Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मानवतेला काळीमा फासणारी घटना काल Rajgurunagar शहरात घडली. एका परप्रांतीय नराधमकडून गरीब कुटुंबातील दोन अल्पवयीन सख्या बहिणीच्या हत्या करून एकीवर अत्याचार केल्याने संपूर्ण Rajgurunagar शहर या घटनेने हादरलं होतं. प्रत्येक नागरिकांमध्ये या घटनेने संतप्त भावना निर्माण झाली आहे. नराधम आरोपीस जलद गतीने खटला चालून कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी पीडित कुटुंब आंदोलक बरोबर शहरातील हुतात्मा राजगुरू फाउंडेशन, माऊली प्रतिष्ठान, शिवसेना ग्राहक हक्क कक्ष, वैदू समाज आदी संघटना प्रतिष्ठान यांनी त्याबाबत ते निवेदन दिले. यावेळी हुतात्मा राजगुरू फाउंडेशनच्या वतीने निषेध सभा आयोजित करण्यात आली होती. या निषेध सभेत शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व वैद्यकीय क्षेत्रातील नागरिक तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भावनेत कालचा जो प्रसंग घडलेला आहे त्याच्यावरून काल आमच्या शाळेमध्ये पण बरीचशी चर्चा झाली, कारण काल सकाळी तो समजला. शाळेमध्ये सुद्धा आम्ही अनेक उपाय आता करतो करत आहोत मुला मुलींच्या दृष्टीने, काय काय सुधारणा करता येतील, काय प्रिकॉशन्स घेता येतील. परंतु तरी देखील समाजात जशा चांगल्या वृत्ती आहेत तशा वाईटही आहेतच, आणि म्हणूनच आपल्याला ह्या वाईट वृत्तींच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे. नुसतं भाषण करून होणार नाही, म्हणून मी कसलेही भाषणाचे मुद्दे मी घेणार नाही. अत्यंत संवेदनशील असा हा मुद्दा आहे. जेव्हा आपल्या घरात घडतं तेव्हा आपल्याला त्याची जाणीव होतेच, परंतु जर आपण विचार केला त्या जागी आपण असतो तर त्याची जाणीव जास्त होते अजून मग, आणि ती झालीच पाहिजे. सगळ्या ह्या ह्याच्यामध्ये गेलेलीच नव्हती पहिली गोष्ट. थोडंसं मी पोलीस स्टेशन ह्याच्यापासून मी लांब असते, पण आज जे काल जे घडलं त्याच्यातून मला एक जाणवलं की आता राजगुरुनगरचं खूप जणांनी कौतुक केलं की खरंच सुसंस्कृत शहर आहे होतं, पण दिवसेंदिवस इथे थोडासा बकालपणा वाढत चाललाय आणि त्याला जर वेळीच पायबंद आपण घातला तरच त्याचा उपयोग होणार आहे, नुसतं बोलून काहीच होणार नाही. मला आज या निमित्ताने एवढंच सांगावंसं वाटतं, जसं हुतात्मा राजगुरू फाउंडेशन आहे, माऊली फाउंडेशन आहे, यांची कामं खूप चांगली आहेत. समाज त्यांना भरभरून मदत करतो, कारण त्यांच्याकडे जो प्रामाणिकपणा आहे त्याच्यामुळे ती चांगली कामं चालली. तसंच आज मला जाणीव झाली की आता इथे दबावगट तयार झाले पाहिजे. जसं आमच्या आमच्याकडे काही प्रॉब्लेम आला महिलांचा की आम्ही विजयाताई, रेखाताई यांच्याकडे जातो, आम्हाला खात्री असते की विजयाताईंना सांगितलं की हे प्रकरण पूर्ण शेवटपर्यंत जाणार. आणि त्या म्हणजे इन जनरल सगळ्यांमध्ये पाहिलं तर आपल्या खेडमध्ये मनीषाताई आहेत, ह्या ज्या डॅशिंग लेडीज आहेत, तर मला असं वाटतं की एक महिलांचा एक असा दबावगट तयार व्हावा की अशी काही घटना घडली की या महिलांच्या बरोबर इतर महिला येतील. आणि दुसरं असंच मुलांचा आणि म्हणजे तरुण मुलांचा आणि विविध संघटनांचा पण दबावगट पाहिजे. तो व्यवस्थित रेकॉर्ड करून घेतला पाहिजे. कारण का की समजा आता विजू भाऊ आहेत, आम्हाला ही पूर्ण खात्री आहे, काही घडलं की आम्ही विजू भाऊंकडे फक्त त्यांना फोन करायचा अवकाश की ऍक्शन होणार. आणि असे जेव्हा दबाव गट डिक्लेअर होतील खेडमध्ये की असे असे आहेत, लोकांनाही कळेल, त्यावेळेस थोडीशी जरब बसायला उपयोग होईल. दुसरी गोष्ट.
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.